हाय एव्हरीवन, तर प्रत्येक गुरुवारची जी आहे ती सुरुवात अशी छान देवपूजेने होत असते. मस्त इथं देवपूजा वगैरे केली. प्रत्युष आणि त्याचे पप्पा जे आहेत गेलेले आहेत, म्हणजे प्रत्युष गेला स्कूलला, ते गेलं ऑफिसला. घरातली सगळी कामं आवरली, स्वयंपाक वगैरे पहिला करून घेतलेला, घरातली सगळी कामं जी आहेत आवरली. आणि लाईट खूप वेळा जा जात होती काल, म्हणून ना लाईट आल्या आल्या लगेच मी जे आहे ते कामाला लागले, कारण ही कामं जी आहेत ती माझी मिक्सरशिवाय काही होत नाहीत पूर्ण, म्हणून मग मी कामाला लागले. सगळ्यात पहिलं जे आहे ते रगडा शिजवणार आहे. आणि गुरुवार असला ना की माझा अख्खा दिवस जो आहे तो असा पूर्ण कामामध्ये जातो. म्हणजे सकाळी साडेसहा वाजल्यापासून <laughs> जे उठलेलं असतं ना ते रात्री अकरा बारा वाजेपर्यंत अशी सगळे कामं जे आहेत ती चालू असतात. तर सगळ्यात पहिले इथं रगडा शिजायला टाकते मी, कारण रगडा शिजायला ना खूप जास्त वेळ लागतो आणि आज खूप जास्त जे आहे ते रगडा शिजवावा लागतो, म्हणून मला मी सगळ्यात पहिले ते काम करून घेते. आता इथं रगडा शिजतो तोपर्यंत ना मी गोड पाणी वगैरे बनवून घेणार आहे. तर गुरुवारी कसं आमच्या इथं बाजार असतो, त्याच्यामुळे खूप जास्त जे आहे गर्दी असते आणि मग सामान भरपूर जे आहे ते बनवावं लागतं. पण एवढं सगळं सामान मी एकत्र नाही घेऊन जात, जसं लागेल तसं मी हे सगळं सामान घेऊन जात असते, कारण मी पिशव्यांमधून ते घेऊन जाते, त्याच्यामुळं शक्य नाही एवढं सगळं सामान घेऊन जायचं सोबत. म्हणून मी इथं ना जेवढं मला नेता येईल तेवढं घेऊन जाते. प्रत्युषचे पप्पा ऑफिसमधून आले की लगेच मग ते बाकीचं सामान जे आहे ते घेऊन येत असतात मागून. तर इथं मी ना चिंच जे आहे, चिंच आणि गुळाचं जे आहे बेसिकली पाणी असतं. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते पाणी बनवायची. आता मी खूप वेळा यूट्यूबवरती वगैरे बघितले, खूप सगळ्यांचीच पद्धत खूप जास्त वेगवेगळी असते. आता माझी पद्धत अशी, चिंच गुळ जे आहे मी आधी भिजत ठेवत असते दोन तीन तास, जसं जमेल तसं दोन तीन तास वगैरे. आणि मग ते मिक्सरमधून जी चिंच आहे ती छान बारीक करून घ्यायची आणि मग ते हे करायचं, पाणी उकळायला ठेवायचं आणि त्याच्यात थोडासा कॉर्नफ्लॉवर एक घट्टपणा येण्यासाठी. आता इथं मी खजूर वगैरे वापरत नाही, कारण ते काही परवडत नाहीत वापरायला ऑनेस्टली. खजूर वापरत नाही मी बिलकुल. तर चिंच गूळ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर थोडासा घट्टपणा येण्यासाठी म्हणून मग मी ते वापरते. आणि बाहेर इतका जोरात पाऊस चालू होता, मी सारखी खिडकी उघडून उघडून बघत होते, इतका पाऊस पडत होता, बापरे. तुम्हाला सुद्धा दाखवते मी, बघा एवढा पाऊस येत होता ना काल, काय गोंधळ घातलेला बापरे. पावसाने सगळा म्हणजे मूडच घालवलेला. म्हणजे गुरुवारच्या दिवशी ना एक फ्रेश मूड असतो की आज छान जे काही असेल ते गर्दी वगैरे होईल म्हणून, पण काल पावसामुळे सगळा मूड गेला. मी सुद्धा पाऊस बघायला बाहेर आले होते, मस्त गॅलरीत उभी राहून पाऊस बघत होते. आणि सोबतच मला टेन्शन पण आलेलं की अरे यार एवढा जर पाऊस असा कंटिन्यू राहिला तर मी कशी गाडी लावणार आहे. आणि तसंच झालं, पाऊस जो आहे तो कंटिन्यू चालू होता, कंटिन्यू म्हणजे दिवसभर पाऊस चालू होता. म्हणजे दुपारनंतरचे दोन अडीच नंतर जो पाऊस चालू झाला ना तो तसाच चालू होता. मी तर पूर्ण जे आहे गाडीवर भिजले होते, पण काहीच ऑप्शन नव्हता. म्हणजे मला घरी पण येता येत नव्हतं की कपडे चेंज करून परत जावं, कारण पाऊस कंटिन्यू होता म्हणून चेंज करूनसुद्धा काहीच फायदा नव्हता. माझे केस मी पूर्ण पूर्ण भिजलेले, एवढी थंडी वाजत होती काल पावसामुळे. आणि रात्री दहा वाजले तरी पाऊस चालूच होता.
तर इथं मी ना आता बटाटा वगैरे जे आहे ते रगडा आणि बेसिकली पांढरा वाटाणा आणि त्याला जास्त वेळ भिजत घालावं लागतं. ॲक्च्युली रात्रीच ते मी माझं काम करत असते. पांढरा वाटाणा भिजत घातलेला, त्याच्यात हळद, थोडंसं हिंग, मीठ वगैरे घालून ते शिजवते. थोडासा सोडा घालायचा ते शिजण्यासाठी पटकन म्हणून. आणि आता सगळ्यात शेवटी जाईल त्याच्यात बटाटा. आता हे बटाटे ना मला त्या आमच्या शेजारचे जे काका आहेत त्यांनी एकदम दहा किलो दिलेले आहे, त्याच्यामुळे त्याला मोड आलेले आहे ॲक्च्युली. तर ते बटाटे मी याच्यात टाकणार आहे. आता बटाटे सॉरी रगडा, चिंचेचं पाणी दोन्ही साईडला जे आहे ते चालू आहे बनवणं. सोबतच मला ना आज मटकीसुद्धा तुम्हाला दिसत असेल समोर, मटकीसुद्धा जे आहे ती उकडवून घ्यायची, कारण आज मटकी भेळ असते. म्हणजे गुरुवारी फक्त जे आहे आम्ही मटकी भेळसुद्धा ठेवत असतो, म्हणून ते मला ती मटकीसुद्धा जी आहे ती छान म्हणजे हळद मीठ आपण जी मिरचीवर एक घालून जशी मटकी भेळ मिळते ना मस्त अशी एकदम, तशी मटकी भेळ जी आहे ती असते आज, म्हणून मला ती मटकीसुद्धा उकडवून घ्यायची आहे. तिथे बटाटे मस्त छान सोलून घेते मी. बटाटे थोडे आज जास्तच टाकत असते, कारण आज सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या जास्त क्वांटिटीमध्ये बनवाव्या लागतात. आता बटाटे हे मस्त स्वच्छ धुवून टाकल्यावर ना, आणि खरंच म्हणजे बायकांना ना घरातली कामं इतकी असतात इतकी असतात ना की ती संपायचं नावच घेत नाहीत. आणि त्यात अजून एखादं काम जर असेल आपण असं वाढवून घेतलं असेल ना तर मग काय विचारूच नका, त्यात अख्खा दिवस जातो. आणि माझ्याकडून ना इथं जास्तच जरा बटाटे वगैरे झालेले, त्याच्यामुळं अशी कुकरची हालत खराब झाली. आणि ती रोजच होत असते, म्हणजे रोजच माझा गॅस ओटा, म्हणजे तुम्हाला पुढे बघायला <laughs> मिळेलच की गॅसची काय हालत होत असते रोज. आता चला हे सगळं तर म्हणजे ओटा वगैरे छान क्लीन करून घेतला, हे सगळं होईपर्यंत ना म्हणजे तिन्ही गॅस जे आहेत ते तुम्ही बघू शकता. हे आहे तिन्ही गॅसवर तीन गोष्टी वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत. तोपर्यंत म्हटलं बाकीची सुद्धा जी काही कामं असेल पेंडिंग ती करून घ्यावी, कारण संध्याकाळी मला एवढा म्हणजे वेळ वेळ पण नाही मिळत आणि माझ्या ती ताकद पण नाही उरत की घरी आल्यावर परत काहीतरी कामं करावीत. म्हणजे स्वयंपाक तर करते मी थोडाफार, म्हणजे खिचडी वगैरे जे काही असेल ते, पण बाकीची कामं म्हणजे असं कपड्यांच्या घड्या घालणं किंवा घरात भांडी घासणं किंवा अजून काही काम असेल ना, मला अजिबात जमतच नाही, मी ते करत पण नाही. कारण इतका वेळ उभा राहून राहून म्हणजे कमरेची पायांची वाट लागलेली असते ना की अशी एक्स्ट्राची काही कामं करायला नकोच वाटतात तेवढं, म्हणजे अंगात आपण जे म्हणतो ना शक्तीच उरत नाही तेवढे. तर इथं कपडे जे काढलेले ना मी बाहेर पाऊस आला म्हणून, तर त्याच्या घड्या वगैरे छान घालून घेतल्या. म्हणजे सगळं घर व्यवस्थित सेट करून गेलं ना की आल्यावर मला इतकं छान वाटतं. आणि मी पाऊस बघत होते, <laughs> मला खरंच टेन्शन येत होतं यार पावसाचं कसं होईल, म्हणजे आज काय होईल, जाता येईल का नाही जाता येईल. तर असो, पावसाचं काम आहे पडायचं, तो पडतोय. माझं काम, <laughs> माझं जे काम आहे ते मी करते, पावसाचं जे काम आहे ते तो करतोय. तर इथं बघू शकताय तुम्ही गोड पाणी दोन्ही साईडला जे आहे ते तयार झालेलं आहे. आता थोडंसं हे असं हे वाटतं पातळ, पण थोड्या वेळाने त्याला छान असा घट्टपणा येतो, जसं थंड होईल ना तसं. तर हे थंड होईपर्यंत मी भांडी जे आहे जेवढी पडलेली असतील ती उरकून घेते, कारण थोडा जरी पसारा ठेवून गेला ना तर खरंच घरी आल्यावर खूप कंटाळा येतो. आणि त्यात भांडी वगैरे जर असेल ना, म्हणजे ज्या गोष्टी कराव्याच लागतील अशी जर ठेवून गेले ना, आणि मी ते कधीच असं ठेवून जात नाही.
आता इकडे ना मी प्रत्युषची बोलती वाटते काहीतरी, तू जिन्यातून हे करत होता म्हणजे सारखं वर खाली करत होता ना, आणि जिन्यात थोडंसं पाणी येतं पावसामुळे, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती <coughs> ओरडत होते, म्हणजे त्याला रागवत होते की पडशील वगैरे असं. तर चला तोपर्यंत पटापट जे आहे भांडी वगैरे घासून घेते. आणि माझा अवतार बघू शकताय तुम्ही कसा झाला, म्हणजे काय आवरणार ना, सकाळी उठल्यापासून काम काम कामच चालू आहे. तर काय आवरणार आता, मी जाताना शेवटी जे आहे ते आवरून जात असतं, म्हणजे कपडे वगैरे चेंज करून. आता ऑब्व्हियसली या कपड्यांवरती तर मी नाही जाऊ शकत, तर जाताना जे आहे मी कपडे वगैरे चेंज करून जाणार आहे. आणि आज खरंच माझ्याकडून ना कुकरमध्ये काहीतरी प्रॉब्लेमच झाला आहे, खूप जे आहे कुकर खराब झाला आणि त्याच्यामुळे ना पूर्ण माझी गॅस शेगडी जी आहे ती खराब झालेली असो. आता ती फायनली मला एकदा सगळं काम झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी ती घासून तर घेणारच आहे, पण खूपच खराब झाली, मला ते बघून पण कसं तरी वाटतं यार. तर चला आता इथं मटकी जी आहे ती उकडून घेते मी. थोडंसं तेल घालणार आहे, हळद मीठ थोडीशी तेलात पहिलं मी फ्राय करून घेते मटकी, आणि हळद मीठ आणि हिरव्या मिरच्या दोन तीन टाकून असं मस्त जे आहे मटकी खूप भारी लागते मटकी बी, आणि खूप मस्त होते. त्याच्यावर जर लिंबू पिळला ना मटकी भेळवर तर मग सांगायलाच नको, इतकी मस्त लागतं. तर चला पाणी जे आहे ते मला गाळून घ्यावं लागतं आणि असं मी रोज गरम गरम पाणी जे आहे ते गाळत असते. खरं तर हे थोडं रिस्की आहे असं मला प्रत्युषचे पप्पा पण नेहमी म्हणत असतात की तू असं नको करत जाऊ, ते खूप रिस्की आहे. पण आता सवय झाली आहे मला या सगळ्या गोष्टींची, त्याच्यामुळं पटापट जे आहे ते करून घेते मी. चला आता एकीकडं आपली मटकी शिजते तोपर्यंत पाणी जे आहे ते गाळून घ्यावं लागतं. म्हणजे एखादं बाईला बघा ना घरातली किती कामं असतात यार, आणि तरी लोकांना असं का वाटतं की काय या घरीच तर बसून असतात, त्यांना काय काम असतं दिवसभर. म्हणजे लोकांना तर थोडा आपल्या घरच्यांनासुद्धा असंच वाटतं, म्हणजे मिस्टरांना पण असंच वाटत असतं की काय दोन तीन माणसाचं तर काम असतं, तुला काय एवढं काम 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 करत असते. पण एक दिवस मला असं वाटतं ना आपली सगळी कामं त्यांना सोपवावी आणि त्यांचं एखादं जे असतं ना ऑफिसमधलं काम ते आपण घ्यावं, म्हणजे त्यांना कळेल की किती कामं असतात. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे आहे ती कामं काही संपत नाहीत. तसंच म्हणजे प्रत्येक स्त्रीचंच असतं आणि त्यातल्या त्यात मला तर हे काम एक्स्ट्राचं लागलेलं आहे ना, त्याच्यामुळं माझं तर अजूनच सांगायला नको की म्हणजे याच्यातच सगळा दिवस जातो. असं लोकांना असं वाटतं की दिव तुम्ही काय दिवसात घरी झोपा तर काढता, पण अजिबात असं होत नाही. बघू शकता तुम्ही आता अडीच तीन वाजले असतील तरी माझं काम चालूच आहे. आणि आता साडेचारला जर मी खाली जाणार असेल गाडी लावायला तर काय झोप काढणार आहे माणूस एवढ्या वेळात, अजून कामं पेंडिंगच आहेत, एक एक कामं आठवतायतच की हे झालं की हे करायचं, हे झालं की हे करायचं आहे. तर चला पाणी सगळं छान गाळून घेते आहे मी. एवढं सगळं एकत्र नाही घेऊन जात आहेत मला, मी दोन डबे वगैरे घेऊन जात असते आणि जसं लागेल तसं घर आणि हे जवळ असल्यामुळं ते एक बरं पडतं की जसं लागेल तसं आम्ही सामान घरून घेऊन येऊ शकतो. तर इथं पाणी हे सगळं झालं आहे. पाऊस धो धो जो आहे तो चालूच आहे अजून.
पाऊस पडतोयच अजून आणि आज पावसाने ना खरंच सगळ्या गोष्टींची वाट लावली होती. सगळ्यांचंच म्हणजे नुकसान खूप झालेलं, भाजीवाल्यांचं तर खूपच जास्त. चला पाणी गाळून झालेलं आहे आणि बघू शकता तुम्ही माझ्या गॅसची हालत, बापरे, गॅस बघून पण कसं तरी वाटते की अशी हालत खराब झाली आहे त्याची. पण असं चला, ही स्वच्छता मला शेवटी करायचं म्हणजे पसारा पण मीच करणार आहे आणि आवरणार पण मीच आहे. आणि असं गॅसला मस्त घासून पुसून घेतल्याशिवाय काय मला चैन पडत नाही. आणि एवढा जरी खराब नसेल झाले ना शेगडी तरी मी नेहमी असंच जे आहे ते शेगडी छान मला अशीच घासून पुसून घ्यायला आवडत असते. स्क्रबने मी मस्त शेगडी छान घासून घेतलेली आता छान, कारण ना मग हे एखादं जरी काम पेंडिंग ठेवलं ना तर खूप आपल्याला आपल्यालाच कसं तरी वाटतं. आणि हे तर खूप महत्त्वाचं काम आहे. म्हणजे शेगडी किचन ओटा जर स्वच्छ नसेल ना तर आपलं कुठंच म्हणजे असं घर आवरल्यासारखं किंवा फ्रेश असं वाटतच नाही जोपर्यंत या दोन म्हणजे किचन पूर्ण छान जोपर्यंत नाही वाटत ना आपल्याला स्वच्छ छान आपल्या मनासारखं झालं आहे आता सगळं, तोपर्यंत काही आपल्याला चैन पडत नाही आहे. आता चार साडेचार वाजले असतील मला असं वाटते, चार वगैरे वाजले असतील आता. त्याच्यानंतर मी ना आवरून म्हणजे कपडे वगैरे चेंज करून फ्रेश होऊन मेनली एक कप चहा घेऊन एवढं म्हणजे एवढं <coughs> एवढं सगळं झाल्यानंतर ना तर तर येण्यासाठी म्हणून एक कप चहा घेऊन जे आहे ते निघणार आहे आता. आता थोडी जी काही बेसिनमध्ये वगैरे भांडी असतील ती क्लीन करून घेते. मस्त किचन ओटा माझं शेगडी तर छान स्वच्छ एकदम स्वच्छ झालेली आहे. आणि ते एक मनाला समाधान आहे की यार घर सगळं मी स्वच्छ ठेवून आले. असं नाही आहे की घरात काहीतरी पसारा इकडं हे पडले तिकडं ते पडले, असं मी कधीच ठेवून जात नाही. कारण ते आपल्याच डोक्यात ना तेच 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 त्याच गोष्टी मग फिरत असतात. त्याच्यामुळे मी पूर्ण जे घर आहे जाताना म्हणजे एरवीसुद्धा मी रोज पण जाताना छान झाडू वगैरे मारून मस्त असा किचन हे ते सगळं छान साफ करून देतं. जेणेकरून जरा उशीर जरी झाला ना तरी म्हणजे एवढं हे नसतं डोक्यात टेन्शन नसतं की घर पण आता आवरायचं आहे, स्वयंपाक पण करायचा आहे, प्रत्युषचा अभ्यास पण घ्यायचा आहे, या सगळं असं गडबड होत नाही. त्याच्यामुळं ना मी आणि इवन कधी कुठे आपण बाहेर जाणार जर घर छान आपण आवरून गेलो ना तर आपल्याला एक मनात पण एक असं हे असतं, रिलॅक्स वाटत असतं की आता घरी गेल्यावर अजून काही जास्त काम नाही आहे, म्हणजे हे काय आपण ठेवून आलो नाही. तर जाता जाता मला आठवलं की ज्वारीचं पीठ जे आहे त्या डब्यात भरून जायचं आहे. मी डब्बा घासून छान ठेवलेला, आता पुसून घेतला आणि ते काम ठेवून जायला नको, म्हणजे ती पिशवी इकडे तिकडे चांगली नाही वाटत ठेवायला, म्हणून मग मी म्हटलं की काय मग त्याच्यात हे एखादा किडा वगैरे जाईल म्हणून ना मग ज्वारीचं पीठ जे आहे ते छान डब्यात भरून ठेवलेला डब्बा मी जो आहे तो सकाळीच छान घासून घेतलेला, आता पुसून घेते फक्त. तर एवढी सगळी दिवसभराची कामं असतात मला. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणि चला छान असा आपला जो आहे ओटा दिसतोय मस्त. आणि ना एवढ्या पावसात आता मी आली आहे इथं गाडीवरती, बघू शकता तुम्ही खूप खूप पाऊस येत होता आज. त्या मानाने बाजार पण नव्हता आणि आज गर्दी नव्हती म्हणून एक छोटीशी तुम्हाला गाडीची जी आहे ती झलक दाखवते. आणि आज तसंही टेन्शन नव्हतं कारण आज माझा स्वयंपाक जो आहे मम्मीकडे होता. तर चला मी आता मम्मीकडे आली आहे, मस्त जेवण करते, खूप भिजले होते. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.